पालघर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार भारती कामडी यांनी शेलवाली या मतदान केंद्रावर पोहोचून कुटुंबासहित आपला मतदानाचा हक्क बजावला. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढत पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार भारती कामडी यांनी पालघर तालुक्यातील शेलवाली येथे मतदान केंद्रावर पोहोचून आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला आहे. आज सकाळपासूनच दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत मोठ्या उत्साहात पालघरवासीय पोहोचून मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. निवडणुकीच्या या रिंगणात उभ्या असलेल्या उमेदवार भारती कामडी यांनी जनतेला काय आवाहन केले जाणून घेऊया.
आज पालघर लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे आणि मी माझा मतदानाचा हक्क बजावून बाहेर आलेली आहे. मी सगळ्यांना आवाहन करेन पालघरच्या जनतेला की महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून माझी निशाणी मशाल आहे आणि पूर्ण पालघर जिल्हावासियांना मी आवाहन करते की आपल्या पालघरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी अ, संविधानाच्या ज्या विरोधात आहेत, अ, त्याच्यानंतर लोकशाहीच्या जे विरोधात पक्ष आहेत ह्यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून भारती कामडी यांना मशाल ह्या चिन्हावरती वोटिंग करून विजयाच्या शिखरापर्यंत पोहोचवा आणि पालघर जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावा.
कोणते मुद्दे तुम्ही घेऊन मतदानापर्यंत गेलेले आहेत आणि मतदान तुम्हाला निवडून का द्यावं?
अ, बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पालघर जिल्ह्यात अ, सर्वप्रथम एक विनाशकारी बंदर जे वाढवण बंदर येत आहे अ, ते रद्द करणं, पालघर जिल्ह्यातीलच एक अ, मुरबे जेटी आहे ती रद्द करणं, पालघर जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्याचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा प्रश्न आहे, पालघर जिल्ह्यात दळणवळणाचा प्रश्न आहे. असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या रणांगणात उतरत आहोत.
मतदारांना काय आव्हान?